महाराणी सजली गणराज्य दिनाच्या मुहूर्तावर देऊळगाव राजा नगर परिषद नागरिकांच्या विश्वासावर. स्वातंत्र्य प्राप्तीनंतर 1 जुलै 1949 रोजी पहिले नगराध्यक्ष म्हणून चंपालाल मेवाडे यांनी नगरपालिकेचे पहिले अध्यक्षपद स्वीकारले आणि स्वातंत्र्याचा पहिला तिरंगा ध्वज फडकवण्याचा बहुमान मिळाला. तो मध्यवस्तीत असलेल्या जुन्या नगरपालिकेवर, जी इमारत आज हयात नाही, तिच्या जागेवर भव्य दिव्य असे वाचनालय उभे राहत आहे. वाचनालय उभे करण्यासाठी मुख्याधिकारी तथा तत्कालीन प्रशासन अरुण मोकळ यांचा सिंहाचा वाटा आहे. तर 5 जानेवारी 2026ला 22व्या नगराध्यक्ष पदाची शपथ आमदार मनोज कायंदे यांच्या माध्यमातून आणि सर्वात जास्त शिस्तप्रिय व विकसनशील मुख्याधिकारी अरुण मोकळ यांच्या साक्षीने माधुरी तुषार शिंपणे यांनी घेतली. स्वातंत्र्याचा 77वा वर्धापन दिन साजरा करताना देवळी ते देऊळगाव राजा या अंतर कापलेल्या गावात शहरात आमूलाग्र बदल झाला असून अनेक मान्यवर त्याचे साक्षीदार आहेत. आज विकासाची धमनी नगर परिषदेत प्रवेश करताना श्रद्धेय अटल बिहारी वाजपेयींच्या त्या चारोळी अनुभवायास मिळतात. 77व्या प्रजासत्ताक दिनाचा तिरंगा डौलाने फडकविताना नुकतीच माधुरी तुषारने नगराध्यक्ष पदाची सूत्रे हाती घेतलेल्या एका महाराणीच्या मुकुटात देशाचा स्वाभिमान रोवल्यासारखे दृष्टिक्षेपात पडते. Prime Media 24साठी प्रभाकर मांटे, बुलढाणा.
ताकि जीता रहे अपना हिंदुस्तान. हम जिए हम मरे इस वतन के लिए, इस चमन के लिए, ताकि खिलते रहे फूल हमेशा यहाँ दोस्त.